डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनंतर चेंबूर मुंजाळनगर या ठिकाणी अज्ञात इसमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कटावर मारला ब्लेड, एकास केली पोलिसांनी अटक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या उपलक्षामध्ये टिळकनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये बऱ्याच ठिकाणी जयंतीला अभिवादन, महामानवाला अभिवादन करण्यासाठी पोस्टर्स आणि बॅनर्स लावलेले होते. 14 एप्रिलला अतिशय उत्साहानं जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये सगळ्या लोकांचं सहकार्य आम्हाला लाभलं होतं. त्यानंतर काही ठिकाणी आम्ही बॅनर्स ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी BMCला आम्ही आवाहन केलं होतं की बॅनर्स हटवावा आता त्यानंतर, परंतु त्यांनाही वर्कलोड असल्यामुळे थोडा वेळ लागला आणि काल रात्री एका ठिकाणी मुंजाळनगरच्या सिद्धार्थनगर ह्या एरियामध्ये एका बॅनरला उभा कट असला कोणीतरी मारून खोडसाळपणानं आणि धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. त्याबाबत तिथले रहिवासी जे आहेत ते पोलीस स्टेशनला जमा झाले आणि तक्रार घेण्याबाबत त्यांनी कारवाईची मागणी केल्यानंतर पोलिसांनी त्वरित त्याची दखल घेतलेली आहे आणि गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही धार्मिक भावना दुखावल्याबाबत आणि धार्मिक तेढ निर्माण केल्याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी आपल्या परीने शोध घेऊन आणि गोपनीय माहिती आधारे एका आरोपीला तात्काळ सकाळपर्यंत आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये त्या आरोपीच्या विरोधात किंवा त्या गुन्ह्यामध्ये आपण ॲट्रॉसिटीचे सेक्शन सुद्धा ॲड करून आरोपीला आता रिमांड कामी कोर्टामध्ये हजर केलेला आहे.
सदर आरोपी हा अगोदरपासून गुन्ह्याचा त्याच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहे.
सदर आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे, त्याच्यावरती काही गुन्हे अगोदरचे दाखल आहेत आणि त्याच्या बाबतीत अतिशय खात्रीपूर्वक आम्हाला बातमी आणि हे मिळाल्यानंतर आम्ही ती कारवाई केलेली आहे.
तर याच्या मागचं मास्टर माइंड किंवा आता सध्याचा आका सध्या सक्रिय झाले तसा काय प्रकार आहे?
निश्चित आम्ही त्याच्याबद्दल आता आरोपी आज आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याची जेव्हा चौकशी करेल आणि आम्ही त्यांना जास्तीत जास्त पोलीस कस्टडीची रिमांडची मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक प्रमुख कारण काढलेलं आहे की ह्याच्यामध्ये कोणाचा जर धार्मिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न आहे का, याच्यामध्ये दुसरे काही मंडळी इन्व्हॉल्व आहेत का की ज्यामध्ये शांतीचा माहोल बिघडवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, तर त्याचे <clears throat> त्या बाबतीतही आपण पुढे तपास करत आहोत. त्यामध्ये जर कोण तसं निष्पन्न झालं असेल तर त्याच्यावरही आपण कारवाई करणार आहोत.